ताकद द्या, ताकद द्या म्हणजे काय? उद्यापासून खारी, खोबरा, बदाम अशी ताकद मिळतो का? विधान परिषद मागणाऱ्यांना अजित पवारांचा मिश्किल उत्तर. काय घडलंय पाहुयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. जालन्यात राष्ट्रवादी कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात आमदारकी मागणाऱ्या अरविंद चव्हाणांना अजित पवारांनी भर व्यासपीठावर झापले. राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात नियोजनाअभावी गोंधळ, कार्यक्रमात हौसे नवसे गवसेही चढले व्यासपीठावर. आज अरविंद चव्हाण जिल्हा अध्यक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 20 जानेवारी सोमवार रोजी सकाळी 11 वाजता पार पडले. दरम्यान या कार्यक्रमातील गदारोळ, गोंधळ आणि नियोजनाचा अभाव पाहून अजित पवारांनी अरविंद चव्हाण यांना भर व्यासपीठावर चांगलेच झापले आहे. जिल्ह्यात अजूनही पक्षाचा कोणताही विस्तार झालेला नाही आणि अरविंद चव्हाण यांनी विधान परिषदेची आमदारकी मागायला सुरुवात केल्याने अजित पवारांनी त्यांच्या भाषणात आधी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत पक्षाला चांगले यश मिळवून द्या, मग पुढे काय करायचे ते मला चांगले माहिती आहे, अशी जाहिरी शब्दात चव्हाण यांची मागणी पवारांनी धुडकावली. त्यामुळे चव्हाण पुरस्कृत राष्ट्रवादी गँगची घोर निराशा झाली असून भविष्यात देखील यांच्या पदरात वाटण्याच्या अक्षातच पडण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमात चव्हाण यांनी शेरोशायरी करून अजित पवारांचे कौतुक करूनही त्यांच्या पदरात केवळ जिल्हाध्यक्षपद पडलेले आहे आणि तेच पक्षवाढीसाठी वापरा, आमदारकी मागू नका, असा संदेश अजित पवारांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून हगेखोर पुढाऱ्यांना दिला आहे. कोणताही कार्यकर्ता असो, आपल्याला काहीतरी मिळावा यासाठी चांगला पक्ष निवडून त्या पक्षात प्रवेश करतो. त्याचप्रमाणे अरविंद चव्हाणांनी देखील कधी या पक्षात कधी त्या पक्षाचा प्रवास करून अजित पवारांची राष्ट्रवादी गाठली, मात्र त्यांच्या वाट्यात आजपर्यंत फक्त जिल्हाध्यक्षपद हे मात्र निश्चित. दाखवण्यासारखं बरंच काही आहे, तोपर्यंत पाहत रहा GLOBAL NEWS MARATHI.
पासून 99 पासून साहेब तुमच्या बरोबर आहे, 10 जून पासून 25 वर्ष झाली तरी माझ्याकडे लक्ष देत नाही. अरे जर तुझ्याकडे जनता लक्ष देत नसेल तर मी कसं लक्ष देणार? 25 वर्षात तू कार्यकर्ते पण निर्माण केले पाहिजेत, तुझी प्रतिमा पण तिथं त्या ठिकाणी. आता जसं अरविंदराव बोलत होते, आता तुम्ही अरविंदरावांच्या बद्दल मला मागणी करताय सारखी, मी पण तुम्हाला सांगेन, मी काही साधू संत नाही. त्यामध्ये तुम्ही मला इथं उद्याच्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीमध्ये चांगला निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने आणा, त्याकरता आतापासून कामाला लागला. काय करायचं काय नाही ते शिबिराच्या निमित्तानं सांगितलंय. मी पण या निमित्तानं राज्यामध्ये फिरणार आहे, काही दिवस मुंबईमध्ये, बाकीचे दिवस राज्यामध्ये.
चांगलं काम करून दाखवू, लोकांचा विश्वास संपादन करू. लोकांना वाटलं पाहिजे हे बोलतात तसं करतात आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊ. जनता आपल्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये उत्तम काम करा, पुढची जबाबदारी माझ्यावर सोडा, तुम्ही काही काळजी करू नका. ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. अतिशय उत्तम. अरे होय बाबा, ह्याच्या वॉर्डात ह्याच्या बूथला किती मत आहेत बघा रे जरा. मी बघितलं आतापर्यंत जे जोर जोरात सांगतात ना त्याचा बूथ जरा खालीच असतो, पण तुमचा नाहीये, तुमची गोष्ट वेगळी आहे, गैरसमज करून घेऊ नका. त्यामध्ये काही सारखं ताकद द्या ताकद द्या. मी मगापासून सांगतो, मी साधू संत नाही. मला जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी पुन्हा आणा, मी त्या ठिकाणी काय करायचं ते करतो. ताकद द्या ताकद द्या म्हणजे उद्यापासून काही खोबरं बदाम पिस्ते ते असं ताकद मिळते काय जे आहे येणं का काय कुणाला माहिती. मित्रांनो, त्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या. माझी एवढीच माहिती तुम्हाला सांगणं आहे, आपण सगळेजण मिळून, हे एकट्या दुकट्याचं काम नाही. परवाचं पण विधानसभेचं यश ही सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी होती, त्या जबाबदारीतनं आपण पुढे गेलो. परंतु अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे, सर्व दूरपर्यंत आपल्याला पोहोचायचंय आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कुठं कमी पडता कामा नये अशा प्रकारची अपेक्षा विनंती मी आपल्याला करतो. आज ज्यांनी ज्यांनी पक्षात प्रवेश केला त्यांच्यामुळे निश्चितपणे पक्षाची ताकद वाढली.